मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी आता पन्नास हजारावरून एक लाख रुपये अनुदान करण्यात आलं आहे. तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आता अगोदर काय व्हायचं, दीनदयाल उपाध्याय जागा खरेदीसाठी जे योजनेअंतर्गत जे जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य होतं ते होतं पन्नास हजाराचं. परंतु मित्रांनो, आता ते पण कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे आणि त्या निर्णयात असं सांगण्यात आलं आहे की पन्नास हजाराऐवजी आता एक लाख रुपये ते अनुदान करण्यात आलं आहे. तर जे आता कसं राहते, ग्रामपंचायत तर्फे आता गावागावामध्ये कसं झाले, ग्रामपंचायततर्फे पब्लिक वाढलेली आहे आणि त्यामध्ये आता ज्यांना जे भूमिहीन आहेत त्यांना जागा खरेदीसाठी आता ग्रामपंचायततर्फे जागा वाटप होणार आहे. त्यामध्ये एक लाख रुपयाचं अनुदान भेटणार आहे. तर एक लाख रुपये अनुदान अगोदर पन्नास हजारात तर गावाकडे सुद्धा आता प्लॉट वगैरे येत नाही, त्यांना प्लॉट वगैरे नाही, त्यांना आता गावाकडे जरी प्लॉट घ्यायचा म्हणलं तर पन्नास हजारात कोणीही प्लॉट देत नव्हतं. परंतु आता पन्नास हजाराऐवजी ते त्या प्लॉटची किंमत आता तुम्ही एक लाख रुपये जरी असेल किंवा दीड लाख जरी असेल तर त्यानुसार तुम्ही स्वतःचे पन्नास हजार आणि शासनाकडून आलेले एक लाख रुपये असे मिळून दीड लाख रुपये तुम्ही जमा करून प्लॉट वगैरे घेऊ शकता आणि स्वतःची जागा तयार करू शकता. तर यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत भूमिहीन जे लोक आहेत त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. तर आज क कसं झालं होतं मित्रांनो, राज्यात बऱ्याच ठिकाणी गावोगाव लोक जे आले होते बाहेरून, पण त्या गावचेच रहिवासी होऊन बसले होते, पण त्यांना मोलमजुरी करायचं आणि खायचं राहायचं, परंतु त्यांना जागा वगैरे नव्हती, शेत नव्हतं. तर अशा लोकांसाठी आता ही योजना चांगली लाभदायक ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट आणि योजनांची माहिती सर्वात अगोदर माझ्याकडून भेटेल. धन्यवाद.